आज आयुक्तांची आपण भेट घेतली होती अनेक विषय होते त्याच्यामध्ये शहराच्या याच्यामधले पाणी समस्या होती जे नाले साफसफाई झाले नाही असं पब्लिककडनं सारखं फेसबुक व्हॉट्सअपवरती येत होतं काही ठिकाणी पाणी भरतं आहे हे वर्षानुवर्ष का भरतं हा प्रश्न पब्लिक आम्हाला विचारत होते पाण्याचा प्रश्न किती दिवस झाले सगळ्या कल्याण पश्चिममध्ये मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे त्याबद्दलसुद्धा चर्चा झाली आणि ज्या पंप मुले पाण्याचा प्रेशर किंवा पाणी उचललं जात नाही व्यवस्थित ते सर्वसा सर्व पंप बदली करण्याचे आदेश साहित्यने जे आपले एक्झिक्युटिव्ह घोडे यांना दिलेले आहेत त्यांचं म्हणणं त्यासाठी मी निधी हे केलेलं आहे तुम्ही मला इन्स्ट्रुमेंट बनवून द्या ते पंप आपण लगेचच्या लगेच काढून टाकू आणि नवीन पंप बसू असे सर्व ज्या शहरातल्या समस्या आहेत त्यांच्याबद्दल चर्चा झाली बाकी कोणी नगरसेवक नव्हते पण एक दोन नगरसेवक ज्यांच्या पर्सनल अडचणी होत्या ते बरोबर होते मला आयुक्तांकडे बरेचसे प्रश्न मांडायचे असल्यामुळे शहराच्या दृष्टीने त्यामुळे वेळ हवा होता आणि तो वेळ आज त्यांनी दिला होता व्यवस्थित मला वाटतं बराच वेळ आमची दोन तास झाले आमची व्यवस्थितपणे चर्चा झालेली आहे त्याच्यामध्ये नवीन ॲम्ब्युलन्स आपण घेतो आहे आता अकरा ॲम्ब्युलन्स घेतो आहे त्याच्यातल्या सहा ॲम्बुलन्स आपला एक या दहा बारा दिवसामध्ये येणार आहेत म्हणजे ज्या ज्या गोष्टींची आपल्या शहराला गरज आहे त्या सर्व गोष्टींची एक चांगली चर्चा आज आयुक्तांबरोबर झालेली आहे